तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा उद्या दिनांक आहे चोवीस नोव्हेंबर. तर जाणून घेऊ उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या तारखेपासून जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर Havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला सध्या जे वातावरण पाहायला मिळत आहे, सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत सध्या हवामान पूर्णपणे जे आपल्याला कोरडे पाहायला मिळत आहे. आणि अशातच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपल्याला रात्रीच्या वेळेत जे आहे थंडीमध्ये आपल्याला वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळच्या दरम्यानसुद्धा काय सकाळीसुद्धा आपल्याला जे आहे थंडीमुळे थंडी जाणवत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे अशातच आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला तीस तारखेपासून म्हणजे तीस नोव्हेंबरपासून राज्यामधील राज्यामध्ये जे आहे वातावरणामध्ये बदल होणार आहे. तीस तारखेपासून राज्यामध्ये हवामानामध्ये बदल होईल आणि तीस तारखेपासून राज्यातील पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीस तारखेच्या दरम्यान तीस तारखेला रात्रीच्या दरम्यान जे आपला हा पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. तीस तारखेला रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे या ठिकाणी तीस तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस जे आपल्याला शेतकरी मित्रांनो सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या भागामध्ये पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, एक तारखेपासून तर राज्यामध्ये सात तारखे सात डिसेंबरपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक आणि दोन डिसेंबरच्या दरम्यान आपलं जे आहे अहमदनगर, बीड तसेच पुणे, मुंबई, डोपली, सातारा, सांगली, रत्नागिरी तसेच जे आहे लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, लोणार, नाशिक आणि या भागामध्ये जे आपला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे एक दोन तारखेच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तसेच चंद विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला एक आणि दोन डिसेंबरच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला तीस नोव्हेंबरपासून तीस नोव्हेंबर रात्रीच्या रात्रीच्या दरम्यान राज्यामध्ये हवामानामध्ये बदल होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे तेवीस नोव्हेंबर आणि शेतकरी मित्रांनो पुढच्या रविवारी, आज आहे शनिवार आणि पुढच्या रविवारी जे आहे राज्यामध्ये पुढच्या रविवारपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला जे या ठिकाणी सुरुवात होईल. पुढच्या रविवारपासून ते जवळजवळ आठ दिवस जे आहे राज्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस जे आपला अवकाळी पावसाची शक्यता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे आहे शेतकरी मित्रांनो अवकाळी पाऊस आपला येत असतो आणि याही वर्षी आपला एक डिसेंबरच्या दरम्यान अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि हा जो पाऊस आहे तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे पुढच्या रविवारपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आठ दिवस जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जसं की आपण राज्यामध्ये फक्त जे आहे अजून आठ दिवस शिल्लक आहे आणि तुम्हाला तुमच्याकडे जे आहे फक्त आठ दिवस शिल्लक आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे काही शेतीचे जे कामे राहिले असतील, शेतीची कामे जे आहे शेतकऱ्यांनी आपली या आठ दिवसामध्ये करून घ्यावीत. का जे काय कापूस वगैरे येचायचं राहिलं असेल त्या शेतकऱ्यांचं, त्यांनी जे आपले शेतीची कामे हे कापूस वगैरे येचून जे आपले करून घ्यावेत, कारण की राज्यामध्ये जे आहे पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये ते तुमचे काही जे शेतीची कामे करायला असेल शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत. आणि कारण की जो राज्यामध्ये जो पाऊस पडणार आहे तो एक डिसेंबरपासून ते सात डिसेंबरच्या दरम्यान राहील. आणि जो हा जो पाऊस आहे हा सगळीकडे पाऊस पडणार आहे, सगळ्या भाग सगळ्या भागामध्ये पाऊस पडेल. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच जे आहे उत्तर महाराष्ट्र, कोकण भाग या सगळीकडे जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर आधी जे आहे एक तारखेदरम्यान जो पावसाला सुरुवात होईल तो फक्त जे तीस पावसाळा एक तारखेदरम्यान आपल्याला पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि मराठवाड्यामध्ये एक तारखेदरम्यान थोडंफार ढगाळ वातावरण राहील आणि दोन तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर जे आहे अजून वाढण्यास सुरुवात होईल. तर असा जे आहे शेतकरी मित्रांनो हा होता Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये जो आता पाऊस पडणार आहे तो अवकाळी पाऊस, ते जे आपले रब्बीची पिके आहेत त्या पिकासाठी ज्वारी, हरभरा, गहू या पिकासाठी जे आहे देऊन या ठिकाणी जीवदान ठरणार आहे. आणि यासाठी जे आहे शेतकरी मित्रांनो दरवर्षी ही प्रमाणे याही वर्षी जे आहे शेतकरी मित्रांनो अवकाळी पावसाची शक्यता आपल्या राज्यामध्ये जे आहे पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आमचे असेच Havaman andaj जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो जे आपण दररोजचे Havaman andaj जे आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगत असतो आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी सतर्क म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना हा अंदाज या ठिकाणी देत आहे. आणि शेतकरी मित्रांनो तुमची काय जी शेतकऱ्यांची जी शेतीची कामे राहिली असेल ती शेतीची कामे या आठ दिवसामध्ये आपली शेतीची कामे करून घ्यावीत, कारण की आज आहे शनिवार आणि उद्याच्याला आहे रविवार, उद्या आहे चोवीस नोव्हेंबर. आणि शेतकरी मित्रांनो उद्याच्याला पुढच्या रविवारपासून जे आहे राज्यामध्ये पावकाळी पावसाला जे आहे या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर पुढच्या रविवारपासून जे आहे आपल्याला राज्यामध्ये अवकाळी पावसाची जोरदार हजेरी आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आपले आमचे Havaman andaj असेच जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये फक्त जे आता थंडी वाढत आहे, थंडीमध्ये वाढ होत आहे आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. आणि सकाळपासून ते जवळजवळ सकाळीसुद्धा आपल्याला थंडी जाणवत आहे. आणि शेतकरी मित्रांनो दुपारच्या दरम्यान थोडंफार ढग आपल्याला जे आहे राज्यामध्ये उन्हाचा कडाका तडाखा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो राज्याच्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला इथून पुढे आता जे आहे थंडी वाढणार आहे. आणि राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता कोणत्या भागामध्ये जास्त राहील व कोणत्या भागामध्ये अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे ते सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो जे आपण जसं की आता कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे एक तारखेपासून ते सात तारखेदरम्यान, तो पावसाचा अंदाज जे आहे शेतकऱ्यांना पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी दिला जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, सध्या जे आपल्याला वातावरणामध्ये अजून बदलसुद्धा होऊ शकतो, कोणत्या भागामध्ये पाऊस आपल्याला जास्त राहणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता कमी राहील, हा सुद्धा अंदाज जे आहे शेतकऱ्यांना पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सांगितला जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आमचे असेच हा अंदाज जाणून घेण्यासाठी आता जे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो धन्यवाद. तर.